दुर्गापूर एक लहानसं गाव, शांत, आडबाजूचं, ना कोणाच्या अध्यात ना मध्यात, पण ते तसं राहणार नव्हतं. त्यावर एक सावली येत होती. त्या सावलीखाली गाव झाकोळून जाणार होतं. एखाद्या स्फटिक पात्रावर आघात करावा आणि मधुर नादाच्या ऐवजी बदका सूर निघावा, तसंच हे होतं. ही चंदेरी शांतता फसवी होती. एका सर्व स्वाहाकारी सर्वनाशी दुष्ट आविष्कारावरचा हा फसवा बुरखा होता. लुचाई. लेखक नारायण धारप. प्रकरण सात. मागाहून जयदेवला झोप लागली होती. सकाळी जाग आल्यानंतर त्यानं रात्रीची ती जाणीव, भावना, एक पूर्व सूचना म्हणा, स्पष्टपणे मनासमोर आणण्याची खूप खटपट केली, पण ती एखाद्या धुराच्या अल्पजीवी आकृतीसारखी पार विरघळून गेली होती. मागं मनात फक्त एक अस्वस्थ हुरहुर ठेवून. सकाळी तो चहासाठी स्वयंपाकघरात आला. दाराच्या आतच सखून त्याच्यासाठी पाट मांडला होता आणि वाड्यातले एक एक लोक जसे तोंड धुण्यासाठी, स्नानासाठी, प्रातर्विधीसाठी बाहेर आले तसतशी सखू त्याला एकेकाची माहिती सांगू लागली. गावंडे मास्तर पंचायतीच्या शाळेत शिक्षक होते, विवाहित होते, पण पत्नी आणि मुलं शेतीच्या गावी होती. चाळीशीच्या आसपासचा निरुपद्रवी पुस्तकी वाटणारा जीव. शिंदे आणि जाधव एका खोलीत राहत होते. ते इलेक्ट्रिक बोर्डात वायरमन होते. दोघंही अविवाहित, पंचवीशीच्या आसपासचे स्वच्छंदी बेछूट जीव. जकाते नावाचे रेव्हेन्यूमधले हेड क्लार्क होते. ते मात्र उठल्या उठल्या सरळ नळावर न जाता सखूच्या खोलीत आले होते आणि दारापाशीच जयदेवला बसलेला पाहून जरासे चपापले होते. सखूशी त्यांचं वागणं जरा जास्त सलगीचं वाटलं. कदाचित बरेच जुने भाडेकरी असतील, कदाचित इतरही काही असेल. जयदेवला त्यात स्वारस्य नव्हतं. त्या प्रत्येकामागं काही काही काम होतं. ठराविक वेळा पाळायच्या होत्या. दिवसाचे सर्व तास कसे शिस्तीत बांधलेले होते. तोच एकटा रिकामा निरुद्योगी होता, निदान आत्ता तरी होता. पण त्याला हा जरासा उपेक्षेचा अनुभव पूर्वीही आला होता. लेखक म्हणजे रिकामटेकडा अशी लोकांची आपली एक समजूत होती आणि अर्थात लोकांच्या या फालतू समजुतीला त्यानं कधी फारसं महत्त्व दिलं नव्हतं. पण आता मात्र तो खऱ्या अर्थानं निरुद्योगी होता, कारण मनात लिखाणासाठी अगदी अंधुकसाही काही आराखडा नव्हता. चहा स्नान झाल्यावर तो घराबाहेर पडला. नाईकांच्या हवेलीचा विचार काल रात्रीपासून सतत मनात येत होता. एखादं कुसळ प्रत्येक हालचालीबरोबर सलावं तसा तो मनाला सलत होता आणि त्याला माहीत होतं की एकदा प्रत्यक्ष तिथे जाऊन आल्याखेरीज मनातला हा सल निघणार नाही.
तो बाहेर पडला, पेठेतल्या चौकात वळला आणि त्यानं सरळ हवेलीची वाट धरली. रस्ता कळत न कळत वर चढत होता. दोन्ही हातांच्या घरांना भराव तरी घालावे लागले होते किंवा एका बाजूस त्रिकोणी तळघरं काढावी लागली होती. पण आता जयदेवचं लक्ष समोर आणि वर होतं. पावला पावला गणिक शरीरावरची वर्ष गळून पडत होती. तो काळात मागं मागं जात होता. तो एक नऊ दहा वर्षांचा मुलगा होता. धडधडत्या काळजानं पैज पुरी करण्यासाठी एकट्यानं झपाटलेल्या घराकडे चालला होता. त्यावेळी आसपासचं गवत खांद्या इतकं उंच वाढलं होतं. जास्वंदी घाणेरीची झुडपं डोक्यावर गेली होती. रस्ता चढत चढत तो वर आला आणि शेवटी नाईकांच्या हवेलीच्या मोडक्या फाटकापाशी येऊन थांबला. आणि हवेलीत काहीही फरक झालेला नव्हता. जणू काही तो कालच इथं येऊन गेला होता, एवढासाही फरक नाही. लाकडी फाटक कुजलं होतं. ऊन वाऱ्यानं तडकून एका अंगावर कल्लं होतं. अंगणभर तण आणि रानगवत माजलं होतं. कीटकांची किर्र चालली होती. नाकतोडे आणि टोळ उंच उंच उड्या मारून परत गवतात लपत होते. घराकडे जाणारी फरसबंदीची वाट गवतात गडप झाली होती. अंगणाच्या अखेरीस गवतातून दुमजली चिरेबंदी दगडाची इमारत उठली होती. मुळात बांधकाम उत्तम होतं, पण आता दुर्लक्ष झाल्यानं, निगा नसल्यानं, डागडुजी नसल्यानं हवेली बेशिस्त, ओकीबोकी, उदासवाणी दिसत होती. दर्शनी भागाच्या सर्व खिडक्यांना फळकुटं मारली होती. त्यातली काही निसटली होती आणि तेवढा दर्शनी भाग एक डोळा मिचकावून पाहणाऱ्या खंगलेल्या जीर्ण माणसासारखा दिसत होता. जयदेव गवतातून अंदाजानं वाट काढत सावकाश सावकाश पुढे गेला. मोठं दार बंद होतं. आसपासच्या खिडक्यातील फटींना डोळे लावून त्यानं आत पाहण्याचा प्रयत्न केला, पण आत कोळिष्टकं असावेत. शिवाय खोली अंधारात होती. त्याला काहीही दिसलं नाही. आणि मनात काय दिसण्याची तो अपेक्षा करत होता हे त्याला विचारलं असतं तर त्याचं त्यालाही सांगता आलं नसतं. हवेलीच्या गार दगडी भिंतीजवळून जात जात त्यानं हवेलीला वळसा घातला आणि तो मागच्या अंगास आला. मागची बाजू तर पुढच्यापेक्षाही जास्त दुर्लक्षित होती. अंगणातल्या फाटकाचा तर मागमूसही नव्हता आणि पुढं आतलं मागचं दार. याच दारातून सिंद्री पाटलाला माईसाहेबांचा मृतदेह दिसला होता. जयदेवच्या शरीरावर एक शहारा उठून गेला. तो आत कशासाठी जात होता? पण पाण्यातला एखादा सुप्त प्रवाह वर तरंगणाऱ्या पानाला आपल्याबरोबर खेचत नेतो, तसंच त्याला आता एखाद्या अपरिहार्य घटनाचक्रात सापडल्याची जाणीव होत होती. शरीरावर शहाऱ्यांमागून शहारे उठत होते. मन बिचकून मागे सरत होतं. डोक्यात अगदी मागं एक क्षीणसर कलकल जाणवायला लागली होती, पण त्याचे पाय पुढेच पडत होते.
तो मागच्या दारापाशी पोहोचला. दार किलकिलं होतं. जरासा धक्का देताच त्याचा अस्थिर तोल गेला आणि करकरत ते धाड दिशी आतल्या बाजूस कलंडलं. शांततेत स्फोटासारख्या वाटलेल्या या आवाजासरशी जयदेव सर्व शरीर आवळून घेऊन अगदी श्वासही न घेता उभा होता. पण जशी सर्वत्र शांतताच राहिली तसा त्यानं अलगद आत पाय टाकला. आता तो नऊ दहा वर्षांचा लहान अननुभवी भोळा मुलगा नव्हता. गेली वीस बावीस वर्ष त्यानं जगाच्या धकाधकीच्या मामल्यात काढली होती. चार धक्के घेतले होते, चार दिले होते. तिशीचा काळ, कदाचित आयुष्यातील सर्वात मॅच्युरिटीची वर्ष. ही धार, हा तोल यापूर्वी नव्हतं, यापुढे असणार नाही. आलेखाचा अत्युच्च बिंदू. पावलावरच दाराच्या आत थांबून तो हवेचा नाकानं वास घेत होता. ती दुर्गंधीची आठवण मागच्या इतकीच ताजी होती. आता त्याला त्या मागच्या अनुभवाचा पडताळा घ्यायचा होता. त्यातला खरा भाग किती, भासात्मक किती आणि मागाहून नकळत अनाहूतपणे स्वतःच भर घातलेला किती ते पाहायचं होतं. स्वतःची त्यावेळची भेदरलेली अवस्था आठवत होती आणि अजूनही मनात एक प्रकारची शरम आणि राग उफाळून येत होता. हेच ते मनातलं शल्य होतं. तो आता एकदाच आणि कायमचं दूर करून टाकायची संधी आली होती. हवेलीतली हवा मृत होती, शिळी होती, कुंद होती, पण त्यात दुर्गंधी नव्हती. आता त्याचे डोळे आतल्या अर्धप्रकाशाला सरावले होते आणि त्याला सर्व काही स्पष्ट दिसत होतं. तो पुढे आला. माझघर ओलांडून स्वयंपाकघराच्या दारात उभा राहिला. आत धूळ, कचरा, काड्या, पानं, कागदाचे कपटे, कोळिष्टकं होती. आत पाच सेकंद नजर टाकून मग तो पुढे गेला. मध्ये एक लहानशी खोली होती आणि मग बाहेरचा हॉल लागत होता. बाहेरचं मोठं दार बंद होतं. तोच तो अर्धप्रकाश, तोच तो कोरीव खांबांचा वर जाणारा जिना, तेच ते जिन्याच्या पायथ्याजवळचं कोरीव अष्टकोनी टेबल. जयदेव जिन्याच्या पायऱ्यांशी उभा राहून वर पाहत होता. वर असाच एक हॉल होता आणि त्याच्या शेवटास ती खोली होती. आता वर जायची त्याची हिंमत होती? तो स्वतःच्या मनाचा अंदाज घेत होता. पूर्वीसारखी एखादी भुलावण त्याच्या मनावर मोहिनी घालण्याचा कुटील प्रयत्न करत होती का, याचा अंदाज तो घेत होता. अगदी सर्व लक्ष एकवटून, पूर्ण एकाग्र होऊन. तू इथं काय करतोयस?
आवाज मागून आला. इतका अचानक की आक करत जयदेवचा श्वास घशात गेला. तो दचकला, धडधड करणाऱ्या काळजानं मागे वळला. स्वयंपाकघराच्या दारातच कोणीतरी उभं होतं. कोणीतरी उंच, आडदांड, आडव्या देहाचं. काळजानं ठाव सोडला. सर्व शरीर मुंग्या आल्यासारखं बधीर झालं. कानात धमनीचा घणाघाती आवाज घुमायला लागला. ते जे कोणी उभं होतं त्याच्या मागे प्रकाशित दार होतं. त्याची केवळ छायाकृतीच दिसत होती. चेहऱ्या मोहऱ्याचा, वयाचा काहीही अंदाज लागत नव्हता. आणि तो तिथे अचानक एवढासाही आवाज न करता, त्याला एवढीशीही चाहूल लागू न देता उपटलाच कसा? पण वेळ गेला तशी शरीरावरची व मनावरची भीतीची पकड सावकाश सावकाश सैल झाली. एवढ्या तेवढ्याला घाबरायला तो काही आता नऊ दहा वर्षांचा अजाण मुलगा नव्हता. याला काहीतरी नैसर्गिक स्पष्टीकरण असलंच पाहिजे. एवढं सगळं मनात पाच दहा सेकंदात येऊन गेल्यावर घसा जरासा साफ करत जयदेव म्हणाला, काही नाही, सहज पाहत होतो. परक्याच्या खाजगी जागेत विना परवाना प्रवेश करणं म्हणजे अतिक्रमण असतं. तो एक दखलपात्र गुन्हा होऊ शकतो, याची काही कल्पना आहे का तुला? परक्याची खाजगी जागा? पण ही तर नाईकांची हवेली. ही तर गेली कितीतरी वर्ष अशी बेवारशी ओसाड उघडी पडली आहे. आता नाही, आता ती खाजगी मालकीची झालीय, माझ्या. शेवटचा शब्द जोरात विलक्षण उद्दामपणे उच्चारला गेला होता. पण पण मला हे काही समजतच नाही. आणि समजण्याची आवश्यकताही नाही. चल चालता हो. आणि अर्थात बाहेर पडण्यावाचून जयदेवला काही गत्यंतरच नव्हतं. तो माणूस सांगत होता ते खरं असेल किंवा नसेलही, पण त्याचा खरे खोटेपणा पडताळून पाहण्याची ही वेळ नव्हती, जागाही नव्हती. तो अडदांड माणूस हाताळायला मुळीच सोपा वाटत नव्हता आणि ही अशी आडबाजूची ओसाड जागा. अर्थात मी जातो, वळत जयदेव म्हणाला, आणि तुमच्या कोणत्याही खाजगी बाबतीत हस्तक्षेप करण्याचा माझा हेतू नव्हता. तो दाराच्या दिशेनं चालायला लागला. अनेक वर्षांपूर्वी मी लहानपणी या गावात राहत होतो, तेव्हा आम्ही या घरात येऊन गेलो होतो, तेव्हा ते रिकामं होतं. हे बोलत असताना जयदेव त्याच्या जवळून पलीकडे गेला आणि आता तो माणूस जसा त्याच्याबरोबर वळला तसा त्याचा चेहरा प्रकाशात आला आणि जयदेवला प्रथमच दिसला. सपाट चेहरा, मातट रंग, डोक्याला टक्कल, काचेचे घारे डोळे, तोंडाचे अरुंद फट, खाली लोंबलेलं गालांचं मांस, गळ्याभोवती मानेच्या मांसाच्या वळकट्या, एक घाणेरडा क्रूर घृणास्पद चेहरा.
जयदेवच्या शेवटच्या वाक्यावर चेहऱ्यावर एक छद्मी क्रूर हास्य आलं. तुमची खात्री होती तेव्हा हवेली रिकामी होती? हा? त्याच्या प्रश्नाचा रोख न समजून जयदेवनं विचारलं. तुमच्यापैकी कोणी वरच्या मजल्यावरच्या खोल्यातून पाहिलं का? इतका अनपेक्षित, इतका अर्थपूर्ण प्रश्न. जयदेव चपापलाच आणि त्याची शीघ्र प्रतिक्रिया त्या तीक्ष्ण घाऱ्या डोळ्यातून सुटली नाही. तो माणूस हसायला लागला, घशातल्या घशात हसायला लागला. जयदेव घाईघाईनं मागच्या दारातून बाहेर पडला तेव्हाही त्याच्या कानात तो घाणेरडा आवाज घुमतच होता. त्या संपूर्ण रिकाम्या हवेलीत एकट्यानं खदाखदा हसणारा तो माणूस, तो तरी खरा होता का? का हाही मागच्यासारखाच एक भास होता? का हेही मागच्यासारखंच वेगळंच काहीतरी होतं? का अजूनही त्या वास्तूत ती भुताटकी वावरतच होती? येणाऱ्या जाणाऱ्या अशा एखाद्या बेसावध जीवाला फसवून अशी भूलभुलैयात पकडत होती? पण खऱ्या खोट्याची शहानिशा करायला परत जायची त्याची हिंमत होती का? नाही. प्रकरण सात समाप्त. लुचाई प्रकरण आठ. हवेलीच्या फाटकाबाहेर जयदेवला दम परत यायला थांबावं लागलं. एक हात मोडक्या फाटकाच्या खांबावर ठेवून तो मोठमोठे श्वास घेत उभा होता आणि किलकिल्या डोळ्यांनी हवेलीकडे पाहत होता. तो काही जोरात पळत आला नव्हता, पण खूप अंतर पळून आल्यासारखी त्याची दमछाक झाली होती. किती चमत्कारिक, किती धक्कादायक, जरासा भीतीदायकच अनुभव. काही केल्या तो माणूस आपल्या मागं असा चुपचाप कसा आला असावा याचं कोडं जयदेवला सुटत नव्हतं. खालच्या दोन खोल्या रिकाम्या होत्या, बाकीची दारं बंद होती. आणि तो काय म्हणाला होता? हवेली आता खाजगी होती, म्हणजे ती कोणी विकत घेतली होती का काय? वास्तविक त्याचा त्या बाबतीत वैयक्तिक असा काडीचाही संबंध नव्हता, पण त्याला त्या व्यवहारात काहीतरी काळंबेरं असल्याची शंका येत होती. कदाचित स्वतःची क्षणभराची घबराटही मनाला टोचत असेल. जयदेव उतारावरून सावकाश पेठेत आला. आजोबांच्या बरोबर पेठेतल्या कोणा जोशी नावाच्या वकिलांकडे आल्याचं त्याला अंदुकसं आठवत होतं. त्यांच्याकडे चौकशी केली तर निदान त्यांना तो परका तरी वाटणार नाही, त्याचा काही संशय येणार नाही. त्याला स्वतःला ते जोशी अजिबात आठवत नव्हते, पण चौकशी करायला काहीच हरकत नव्हती. ते असले तर? चौकातून तो बाजाराच्या दोन्ही बाजूंना पाहत निघाला आणि फरलांगभरावरच त्याला उजव्या हाताच्या पहिल्या मजल्याच्या खिडकीखाली C G Joshi M A L L B advocate अशी पाटी दिसली.
आणि आता ती इमारतही ओळखीची वाटायला लागली. वाड्याच्या दारातून तो आत शिरला. आठवणी परत येत होत्या. आत अंगणात उजव्या हाताला लाकडी रेलिंगचा, लाकडी पायऱ्यांचा वर जाणारा जिना ओळखू आला. तो वर गेला. तीच खोली वकिलांच्या बसण्या उठण्याचीही खोली होती. तेच ऑफिसही होतं आणि तेच जोशी वकीलही होते. आता कालानुसार वयस्क झालेले, थकलेले, पण तोच चेहरा, काळा रंग, डोक्याला टक्कल, पांढऱ्या केसांची कड, सोनेरी काड्यांचा नाकावर कललेला चष्मा. जोशी टेबलवर पाय टाकून वर्तमानपत्र वाचण्यात गर्क झाले होते. त्याच्या पावलांचा आवाज कानावर येताच त्यांनी हातातला पेपर खाली केला आणि त्याच्यावरून जयदेवकडे पाहत ते म्हणाले, या बसा. जोशींच्या टेबल खुर्चीखेरीज खोलीत एक पत्र्याची घडीची खुर्ची, एक बिनपाठीचं बाक आणि एक विटलेलं जाजम होतं. जयदेव पत्र्याच्या खुर्चीवर बसला. वकील साहेब, मी आपल्याकडे काही कायद्याचा सल्ला मागायला आलेलो नाही. स्पष्टोक्ती फायदेशीर ठरेल असा जयदेवचा अंदाज होता. त्याच्या शब्दांनी वकिलांची काहीशी निराशा झाली असली तर ती त्यांनी दाखवली नाही. कदाचित या आडगावात बरेच लोक त्यांच्याकडे फावल्या वेळात गप्पा गोष्टी करायला येत असतील. मी लहानपणी या गावात राहत होतो. घांगरेकर आपल्याला आठवतात? अर्थात आठवतात. टेबलवरचे पाय खाली घेत वकील म्हणाले. मी गोपाळ, त्यांचा नातू, त्यांच्याकडे राहत होतो आणि त्यांच्याबरोबर तुमच्याकडे बऱ्याच वेळा आलोही होतो. हो हो, आठवतं खरं. त्यांच्याबरोबर एक लहान मुलगा असायचा खरा. मीच तो गोपाळ आणि एवढ्यातच कालच गावात परत आलोय. आता ओळखीचे कोणी राहिलेले नाहीत, पण काही चौकशी करायची होती तेव्हा तुमची आठवण झाली. विचार केला, जुनी जा ये होती, तुम्ही मनावर घेणार नाही. पण तुझ्या आजोबांचं काय? एकोणीसशे अठ्ठेचाळीस नंतर आम्ही मुंबईस गेलो. तिथं त्यांचे आणखी एक जावई होते. मीही तिथेच होतो शिकायला. आजोबा तिथेच वारले. अरे रे, खेदाचा उद्गार. खरा किती खोटा किती काढणाऱ्यालाच माहीत. त्यांचं संपलं. त्यांनी शेवटपर्यंत गावाचं नावही घेतलं नाही. बरोबरच आहे, ते मोठे मानाचे गृहस्थ होते. बर, तू कशासाठी आलायस गावात? ते मलाही सांगता यायचं नाही, पण आता तुमच्याकडे मात्र एका गोष्टीच्या चौकशीसाठी आलोय. आपल्या गावात खरेदीची कागदपत्र कोण लिहितं? साठेखत, खरेदी खत, गहाणखत वगैरे लिहिणारा कोणी खास आहे का? का मीही लिहितो की, माझा तो व्यवसायच नाही का? वकील साहेब, नायकांची हवेली तुम्हाला माहीत आहेच. त्या हवेली संबंधात मला काही चौकशी करायची होती.
जयदेवची अशी कल्पना झाली की नायकांची हवेली हा उल्लेख होताच जोशी वकील एकदम जरा सावरून ताठ होऊन बसले होते. नायकांच्या हवेलीचं काय? ते जरा वेळानं म्हणाले. पूर्वी ती पडीक ओसाड होती. गावात हवेलीची काय ख्याती होती ते तुम्हाला सांगायला नकोच. लहान असताना इतर मुलांबरोबर वात्रटपणा म्हणून मीही एक दोनदा त्या हवेलीत गेलो होतो. तो अनुभव आणि ती आठवण काही फारशी चांगली नाही, पण पण आज सकाळी इतर काही काम नव्हतं म्हणून मी पुन्हा एकदा हवेलीत गेलो होतो. मग? वकील जरा अधीर झाले होते का? मी आत गेलो होतो, ओसाड रिकामी असेल या कल्पनेनं, पण मला आत एकानं हटकलं, जरा घाबरवलंच म्हणा ना. त्यानं मला बाहेर घालवलं, हकललंच जवळजवळ. तो म्हणत होता हवेली आता खाजगी वास्तू आहे. खरोखरच असा काही व्यवहार झाला आहे का? तुला त्यात काय एवढं स्वारस्य आहे? जोशी जरा नवलानं म्हणाले. अगदी शब्दातच ते मांडता यायचं नाही, जयदेव जरा विचार करत म्हणाला. हवेलीबद्दल माझ्या मनात कदाचित दूषित पूर्वग्रह असेल किंवा हवेली संबंधात ऐकलेल्या अफवांचा मनावर वाजवीपेक्षा जास्त परिणाम झाला असेल. मला ती जागा चांगली वाटत नाही हे सत्य आहे. अशी बदनाम वास्तू कोणी विकत घेतली? कशासाठी विकत घेतली? गोपाळ, तो खरेदीचा व्यवहार माझ्याच हातून झालेला आहे. या ऑफिसातच मी ते दस्तऐवज तयार केलेत. खरेदीदार कोणी दंडी म्हणून आहे, दक्षिणेकडचा कुठला तरी आहे. तो तुम्हाला प्रत्यक्ष भेटला होता? त्याला तुम्ही पाहिलंत? नाही, त्याचं मुखत्यार पत्र घेऊन एक मुजामे का का अशाच काहीतरी नावाचा माणूस आला होता. सगळा व्यवहार त्यानंच पुरा केला. हा मुजामे दिसायला कसा होता? चांगला लठ्ठ होता, फिकट वर्णाचा होता, डोळे चांगलेच धारदार होते. तर मग मला आज हा मुजामेच भेटला हवेलीत. गोपाळ, त्याच्याशी जरा सांभाळून बरं का, मला तो जरासा उर्मटच वाटला. मला तर त्यानं बाहेर हाकललंच, पण खरेदीला किती दिवस झाले? तीन महिने तरी सहज होऊन गेले. पण वकील साहेब, मी आजच सकाळी त्या हवेलीत गेलो होतो. आत सगळीकडे धूळ, कचरा, अडगळ, घाण होती तशीच आहे. कुठे कशाला हात सुद्धा लावलेला दिसत नव्हता. मग तो मुजामे आला कुठून आणि त्यानं हवेली विकत घेतली तरी कशासाठी? जोशी वकिलांनी दोन्ही हात हवेत वर उचलून त्या प्रश्नाला उत्तर द्यायची आपली असमर्थता व्यक्त केली. जयदेव जायला उठला. त्याच्या शंकांचं निरसन अर्धवटच झालं होतं आणि शिवाय नवीनच समस्या समोर आल्या होत्या.
खोलीबाहेर पडताना त्यानं वकिलांकडे शेवटची एक नजर टाकली. ते त्याच्याकडेच पाहत होते. त्याची अशी कल्पना झाली की त्यांच्या मनातून आपल्याला काहीतरी सांगायचंय. तो दारापाशी पाच सात सेकंद थांबला सुद्धा, पण ते जसे काहीच बोलण्याचं चिन्ह दिसेना तसा तो खोली बाहेर पडला, खाली आला आणि आपल्या वाटेला लागला. प्रकरण आठ समाप्त.